टाईल्स मॅन्युफॅक्चरिंगची फॅक्टरी होती. त्यांच्याकडे फॅक्टरीमध्ये सत्तावीस मशीन्स होते आणि प्रत्येक मशीनमध्ये काहीतरी वेगवेगळी प्रक्रिया व्हायची टाईल्सवर. पहिल्यामध्ये समजा त्यांनी नॉर्मल रॉ मटेरियल टाकलं, दुसऱ्यामध्ये त्याच्यावर शंभर पाऊंडचं प्रेशर यायला पाहिजे, तिसऱ्यामध्ये शंभर डिग्री सेंटीग्रेडपर्यंत ते मटेरियल तापायला पाहिजे, चौथ्यामध्ये आणखी काय काय होणार. असं करत करत खालची जी आपल्याला दिसते फ्लोअरची टाईल ती बाहेर येते. आता हे करताना त्यांच्याकडे असं कुठेही मेकॅनिझम नव्हतं की त्यांना इमिजिएटली कळायला पाहिजे की अरे हे प्रेशर शंभरच्या ऐवजी एकशे दहा गेलं किंवा टेम्परेचर शंभरच्या ऐवजी नव्वदवर आलंय. कारण ही जरा जरी थ्रेशोल्डच्या खालीवर गेली तर अख्खी बॅच वेस्ट व्हायची त्यांची आणि हा त्यांचा सर्वात मोठा ड्रॉबॅक व्हायचा. सो त्याच्यामध्ये आम्ही काय केलं की आम्ही सेन्सर लावले त्या प्रत्येक मशीनला आणि तो थ्रेशोल्ड त्यांच्या प्रोग्रामेबल लॉजिक कंट्रोल म्हणजे पी एल सी म्हणतो आपण किंवा एच एम आय पण असतात, ह्युमन मशीन इंटरफेस, त्याच्यामधनं आम्ही तो डेटा कलेक्ट केला आणि तो रिअल टाईम क्लाउडमध्ये त्याला मॉनिटर करत गेलो. ज्या ज्या वेळेला तो थ्रेशोल्डच्या खाली किंवा वर जाईल तेव्हा इमिजिएट प्लांट इन्चार्जला एक मेसेज जायचा किंवा जो ऑपरेटर आहे त्याला पण इमिजिएट कळायचं की हे काहीतरी चुकतंय. म्हणजे अख्खी बॅच वेस्ट होईपर्यंत थांबण्यात काय पॉईंट नसायचा. तिथल्या तिथे ते मशीन बंद करून थांबायचे, चेक करायचे आणि लगेच ते. सो हा एक सगळ्यात मोठा फायदा आहे डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन की तुम्हाला रिअल टाईम डिसिजन घेता येतात.